नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा कशी साजरी करावी हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वडाचं पूजन करतात आणि हे व्रतसुद्धा करतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी आलेली आहे. वटपौर्णिमा ही तिथी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी दहा तारखेला सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपत आहे. तर नमस्कार, मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे घरच्या घरी किंवा बाहेरच्या वडाच्या झाडाजवळ वडाची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण कशी करावी, यासाठी काय साहित्य लागणार आहे, वटसावित्रीचा उपवास कसा करावा, या उपवासाला काय खायचं असतं, हा उपवास कधी सोडावा, याचबरोबर गर्भवती स्त्रियांनी हा उपवास करावा किंवा नाही, किंवा वडाचं पूजन कसं करावं, या व्यतिरिक्त अजून मी तुमच्यासाठी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. जसं की मासिक पाळीमध्ये संदर्भामधील किंवा पाळीचा चौथा दिवस असेल तर दोन वेळा डोक्यावरून नाहू करून पूजा करावी करावी का नाही, सूतक आलं असेल तर घरामध्ये कोणी बाळंतीण झाले असेल तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून अगोदर स्नान करून उ-, उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपल्याला दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. दारामध्ये एक छोटीशी का होईना तुम्हाला रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये देवाचं पूजन करायचं आहे. देवपूजा तशीच राहू द्यायची, दार स्वच्छ करायचं नाही आणि उंबरठ्याचं पूजन करायचं नाही आणि डायरेक्ट स्वयंपाक किंवा वडाचं पूजन करायचं, हे अतिशय अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे दार स्वच्छ करून दारात रांगोळी काढून त्यानंतर घरातील देवघरातील देवाची पूजा करूनच आपण आपल्याला वडाची पूजा जी आहे ती करायची आहे. आता वडाची पूजा करण्यासाठी एखादा मोठा ट्रे असेल किंवा एखादं मोठं ताट असेल तर त्यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला जमा करायचं आहे आणि ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मग घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कुठे वडाचं झाड असेल तर तिथे आपल्याला पूजेसाठी जायचं आहे. सुरुवातीला काय करायचं, आपल्या सुरुवातीला बाहेर जाऊन तुम्ही पूज पूजनसाठी पूजन कशी करायची हे सांगते. हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे की त्या अगोदर जे काही तुमचे प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले आहेत त्याचे उत्तर बघूया. वटसावित्रीचा उपवास कसा करावा? वटसावित्रीचा उपवास हा वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये वेगळ्या पद्धतीने करण्याची पद्धत आहे. तर तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये कशा पद्धतीने करतात, केला जातो याची माहिती तुम्ही काढा आणि त्यानुसार तुम्ही त्या पद्धतीने करायला सुरुवात करा. प्रथम तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही जर तुम्ही व्हिडिओमध्ये जे ऐकताय किंवा तुम्हाला अजून कोणी काय सांगतंय त्यानुसार जर तुम्ही उपवास करू शकता तर, कारण आपल्याला घराण्यातील किंवा आपल्या एरियातील ज्या पद्धतीने रूढी परंपरा आहे ते पाळणं, त्यानुसार सणवार किंवा व्रतवैकल्य साजरं करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर बघा, माझ्या माहितीनुसार वटसावित्रीचा उपवास हा करण्याचा तीन पद्धती आहे. त्यातील पहिली पद्धत जी आहे ते आमच्या भागामध्ये असं केलं जातं की वडाची पूजा करेपर्यंत उपवास धरला जातो. त्या या वेळेमध्ये वडाची पूजा करेपर्यंत तुम्ही चहा घेऊ शकता, दूध कॉफी घेऊ शकता, एखादं फळ किंवा ज्यूस घेऊ शकता, पण फराळाचे कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाही किंवा अजून काही खाल्ले जात नाही. डायरेक्ट वडाचं पूजन झाल्यानंतर जे काही आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे तो जेवण करून हा उपवास सोडता तो सोडला जातो. पण आजकालच्या बघा बऱ्याच जणांना औषध गोळ्या घ्यायच्या आहेत, सकाळच्या गोळ्या, दुपारच्या गोळ्या असं काही डॉक्टरांनी रिस्ट्रिक्शन सांगितल्यामुळं तर असे आजकाल लोक बरेच जण फराळाचे पदार्थ जे आहे ते ते खाऊ शकतात. असं सा म्हणतात की साबुदाणा भगर चालतो, असं कोणतेही फराळाचे पदार्थ चालत आहेत आणि या गोळ्या वगैरे घेऊन मग वडाचं पूजन झाल्यानंतर जो काही स्वयंपाक बनलेला आहे तो खाऊन उपवास सोडतात. तर तुमच्या यांच्या या तुमच्यानुसार तुम्ही ते करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे की दिवसभर उपवास केला जातो. दिवसभर उपवासाचे फराळाचे पदार्थ खाल्ले जातात, चहा, दूध, कॉफी, फळे घेतली जातात आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर उपवास हा सोडला जातो. बऱ्याच भागामध्ये असं केलं जातं. या व्यतिरिक्त अगदी चोवीस तासाचा उपवास धरला जातो. म्हणजेच वटसावित्रीचा संपूर्ण दिवस रात्रंदिवस उपवास धरला जातो, फराळाचा पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तो सोडला जातो. यानुसार बऱ्याच जणांकडे तर या दिवशी अशा पद्धतीने उपवास प सोडला जातो. हे व्रत पाण्यावर सुद्धा केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा उपवास सोडला जातो. याच्यानुसार तुम्ही तुम्हाला जे करू शकता ते तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा, पाचवा दिवस असेल तर कोणताही महिना सुरू असेल तर डॉक्टरांनी तुम्हाला जर सांगितलं असेल तर तुम्ही हा उपवास करू नका. तुम्हाला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलं नाही आहे तर तुम्ही हेल्दी असेल तर तुम्ही तुम्हाला कोणतेही बंधन नाही आहे, तर मग अशा वेळेला तुम्ही या वटसावित्रीचा उपवास प्रेग्नेन्सीमध्ये करू शकता आणि वडाची पूजा पण तुम्ही या दिवशी करू शकता. वडाच्या झाडाजवळ जाऊन तुम्ही करा. तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला बेडरेस्ट सांगितलेली आहे, उपवास करू नका असं जर सांगितलेलं आहे.
उपवास करू नका, कॉम्प्लिकेशन येतील, तर मग तुम्ही यावर्षी वडाची पूजा करू नका. वटसावित्रीचा उपवाससुद्धा करू नका. एक वर्ष गॅप घेऊ शकतो, असं काही नाही. तब्येतीची काळजी घ्या आणि पुढच्या वर्षी मग तुम्ही वडाची पूजा नक्की करू शकता. मासिक पाळीचा चौथा दिवस असेल आणि दोन वेळा डोक्यावरून पाणी घेऊन नंतर वडाची पूजा केली तर चालते का? तर बघा, भलेही तुम्ही दोन वेळा करा किंवा दहा वेळा करा, पण जे आहे ते आहे. चौथा दिवस तुम्हाला जर फ्लो सुरू असेल तर ब्लडिंग सुरू असेल तर तुम्ही पूजा नाही करू शकत. पण चौथ्या दिवशी तुम्हाला फ्लो जो जो आहे पूर्णपणे बंद असेल तर मग अशा वेळेला दोन वेळा डोक्यावरून न्हावून करून तुम्ही वडाची पूजा करू शकता. मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस असेल किंवा तर तुम्ही त्या दिवशी ही पूजा करू शकत नाही. चौथा दिवस असेल, तुम्हाला ब्लिडिंग होत नसेल तर तुम्ही या दिवशी हे व्रत करू शकता. या दिवशी फक्त तुम्ही व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. वटसावित्रीचा उपवास तुम्ही करायचा आहे. तुम्ही तिथल्या तिथं कशा पद्धतीनुसार केला शकता त्यानुसार तुम्ही हा वडाचं पूजन करू शकता. नाहीतर वडाचं पूजन तुम्ही तुमच्या त्या मंडळीने जसं घरचे सासूबाई करत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर करू शकता. बाहेर वडाच्या पूजेला जेव्हा आपण तेव्हा एखाद्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आता पूजा कशी करायची त्याची याच्यासोबत तुम्हाला काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते. वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तर तिथे गेल्यानंतर खाली बसायला एखादं आसन वगैरे घ्यायचं आहे. तिथे आसन असेल तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरातून घेऊन गेलो तर ठीक राहील. तर त्या आसनावर बसायचं आहे. जो काही आप जो काही आपण दिवा घेऊन जातो तो दिवा सुरुवातीला लावून घ्यायचा आहे आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ही पूजा करायची आहे. आपण या ज्या गोष्टी करत आहे त्या त्यासाठी देवी देवतांचा आशीर्वाद अग्निदेवतेच्या साक्षीने कार्य केलेलं बरं असतं. याचा म्हणून दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. आपल्याला ते पानं ठेवायचे आहेत. त्यात थोडेसे गहू किंवा तांदूळ जे काही तुम्ही सोबत घेऊन गेलेले आहात ते थोडंसं ठेवायचं आहे. त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी म्हणजे गणपती बाप्पाचं स्वरूप यांचं आपण सुरुवातीला पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायचे आहे आणि आंब्याचा किंवा तुम्ही साखर वगैरे सोबत जी आपण नेलेली आहे त्यांचा नैवेद्य म्हणून तुम्ही नमस्कार करून वडाचं पूजन करायचं आहे. वडाचं पूजन करण्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी त्या झाडाच्या बुद्याशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं दूध अर्पण करायचं आहे आणि परत थोडंसं स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही हार आणलेला असेल तर तो घालून की घ्यायचा आहे आणि जी काही तुम्ही फुलं आणलेली असेल तर ती फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर मग तुम्हाला मग आपल्याला जो काही आपण धागा आणलेला आहे तो धागा जो आहे तो सात वेळेला वडाच्या झाडाला आपल्याला बांधायचा आहे, गुंडाळायचा आहे. आणि पांढरा सुती धागा असतो तो सात वेळेला क्लॉकवाईज आपल्याला प्रदक्षिणा घालत ओढून घ्यायचा आहे आणि या धाग्याला शेवटी गाठ बांधायची नाही. तुमच्याकडे रीळ जशा तशी तिथे ठेवायची पद्धत जर असेल तर ते तुम्ही धाग ठेवू शकता. ही रीळ अडकून ठेवायची. बाकी तुमच्याकडे धागा सात झाल्यानंतर तो जो उरलेला धागा असेल तो तोडून घेतात, तर मग अशा वेळेला तो धागा तोडून घ्यायचा आहे आणि जो सातव्या सातव्या याचा जो धागा आहे ते तिथं जे धागे असतात त्याच्यामध्ये अडकून द्यायचा आहे आणि गाठ मारायची नाही. मग सात वेळेला धागा गुंडाळाय गुंडाळायचा नाही. व वटसावित्रीची जी ओटी असते तर ती ओटी आपल्याला भरून घ्यायची आहे आणि वटसावित्रीची कथा ऐकायची आहे किंवा सांगायची आहे. तिथे सध्या बघा बऱ्याच जण वाचत असतात, कोणी तिथे वाचत असेल तर तुम्ही तिथे बसून ऐकली तरी तरी चालेल. तुम्ही वाचन करा, इतर महिलांनी ऐकली तरी सुद्धा चालते. तिथे कथा वडाच्या झाडाखालीच वाचन करायचं आहे, ऐकायचे आहे. त्यानंतर वडाची आरती करून मग आपल्याला आपल्या घरी आसन सोडायचं आहे आणि तिथली पूजा वगैरे आपण पूर्ण झाली असं आपल्याला समजायचं आहे. आणि वडाची आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा मिळून जाईल आणि तिथे ती आरती करायची आहे आणि पाच महिलांच्या प ओटी भरायची आहे. ओटीमध्ये थोडेसे गहू आणि एक एक आंबा असं आपल्याला द्यायचं आहे आणि आपल्याला त्याच पाच महिलांचं महिला आपल्याला सेम पद्धतीने गहू आणि आंबा आपल्याला देऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला जी पद्धत आहे ते तसंच ते तुम्ही करू शकता. या दोन्ही पद्धतीने तुमच्याकडे नसतील तर तिथे आहे त्या महिलांना किंवा तुमच्या ओळखीच्या महिलांना कमीत कमी पाच महिलांना तुम्ही हळदी कुंकू जे आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला आपण घरी येऊ शकतो. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर बऱ्याच जणांच्या घरी बघा या दिवशी पतीचा औक्षण करण्याची पद्धत आहे. मग घरी आल्यानंतर मिस्टरांना औक्षण करायचं आहे. त्यानंतर पू पूर्णावरणाचा जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तर तो खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि तो करेपर्यंत उपवास करण्याची पद्धत असेल तर बाकी तुमच्याकडे जसं करता तसं तुम्ही करू शकता. त्या यानुसार तुमचे उपवास जो आहे तो सोडू शकता. आता तुम घरच्या घरी पूजा कशी करायची असेल तर घराच्या आजूबाजूला कुठं नर्सरी असेल तर वटपौर्णिमेच्या अगोदर एक वडाचं झाड तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि त्याचं पूजन वटसावित्रीच्या दिवशी तुम्ही करू शकता. बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि घरी ते करतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. एखाद्या कुंडीमध्ये लावून पूजन करतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण सुरुवातीला सांगितलं आहे की त्या व्रत जे आहे ते आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतो आणि तुम्ही जर या फांदीमध्ये जर जीवच नाही आहे, त्याचा प्राणच नाही आहे, तर तुम्ही हे कसं करू शकता? त्या झाडापासून त्याची फांदी तोडून त्याचं तुम्ही पूजन करताय. अशा निर्जीव झा झाडाचं ज्याच्यामध्ये प्राणच नाही तर त्याचे कर त्याचा काही अर्थ होणार नाही, काही फायदा होणार नाही. तुम्ही काय करू शकता की पूजा साहित्याच्या दुकानामध्ये वटपौर्णिमेचे कागद मिळतं, ते आणून तुम्ही पूजन केलं तर चालेल किंवा तुम्ही गुगलवर प्रिंट काढून ती पूजा केलं तरीही चालेल. पण व वडाच्या झाडाच्या प्रिंटची पूजा केली तरी तीसुद्धा एक वेळ चालेल, पण वडाच्या फांदीचं पूजा तोडून आणून पूजन करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि वेळेला बघा बोनसाई वडाचं झाडसुद्धा मिळतं, म्हणजेच त्याची वाढ खुंटलेली असते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे व्रत करत असतो आणि वाढ खुंटवलेल्या झाडाचं तर पूर्णपणे चुकीचं आहे, हे तुम्ही करू नका. खरं तर बघा वडाचं पूजन हे आपल्या वडाच्या झाडाला पारंबा आलेल्या असतात, त्या वडाच्या वडाचं पूजन करायचं असतं. जे वडाचं झाड आठ वर्षापेक्षा मोठं आहे, खरं तर अशा झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करावी. पण हे शक्य नसेल तर किमान नर्सरीमधून एखादं वडाचं झाड आणून त्याचं पूजन करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला एखाद्या मंदिराजवळ मंदिराच्या परिसरामध्ये परिसरामध्ये एखादं झाड लावायचं आहे. आजूबाजूला शेत असेल तर त्या शेतामध्ये ते तुम्ही लावून द्यायचं आहे. ते झ ते झाड जसं जसं मोठं होईल तसं तसं आपली प्रगती होते आणि आपल्या पतीचं आयुष्य असं वाढत जातं. त्यामागील असा भाव आहे की तुम्ही हे करू शकता, बाकी काही नाही. तुम्ही र हे झाड कुठेही लावू शकता, एखाद्या मोकळ्या जागी लावा, हाता हातून मोठं होईल, जसं तुमच्या पतीला दीर्घायुष्यसुद्धा मिळत जाईल. तसा भाव आपण ठेवावा, अतिशय उत्तम राहील. घरच्या घरी पूजा करण्यासाठी जी काही कुंडी असेल झाडाची तर एका पाठोपाठ त्यावर कुंडी ठेवायची आहे. पाटाच्या आजूबाजूला रांगोळी काढून घ्यायची आहे. सेम सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे. आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला त्या झाडाला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर चमचाभर दूध अर्पण करायचं आहे, परंतु स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर नंतर फुलं किंवा जी काही हारं वस्त्रमाळ अर्पण करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो आपण धागा घेतलेला आहे तो सात वेळा आपण गुंडाळून घ्यायचा आहे, प्रदक्षिणा मारत असेल. आणि नंतर त्यानंतर मग आपण आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. वटसावित्रीची ओटी भरायची आहे. आणि मग तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई जाऊबाई वगैरे असतील तर आपण एकमेकीला हळदी कुंकू लावून त्यांची ओटी सेम जसं आपण ओटी भरली तशी तरी ओटी भरून घ्यायची आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यांच्या ओटीमध्ये तुम्ही गहू तुम्हाला द्यायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्ही कथा ऐकायची आहे. घरामध्ये इतर कोणी वाचत असेल तर ती खूप चांगलं. यानंतर कथा जी आहे ती वाचायची आहे. त्यानंतर वटसावित्रीची आरती करून तुम्ही स्वतः आसन ते सोडायचं आहे. तर या पद्धतीने घरच्या घरी आपण पूजन करू शकतो. आणि जेव्हा आपण घरी पूजन करतोय तर त्यावेळेला आंब्याची पूजा आंब्याचा पूजा नक्की करायचा, आंब्याचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. नंतर तुम्ही जो काही पूर्ण वरणाचा स्वयंपाक केला आहे ते नैवेद्य तु सुद्धा दाखवू शकता. तर अशा प्रकारे घरी घरच्या घरी तुम्हाला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. तर याचबरोबर अजून काही बरीच अशी माहिती मी तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शेअर करायची केलेली आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.